आदर्श गाव हिवरे खुर्द या ठिकाणी नूतन लोकेश्वर मंदिर, शिवपिंड, नंदी, गणपती व पार्वती मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला असून या निमित्त सुवर्ण महोत्सवी शिवरात्र, अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन व शिवमहापुराण कथा व भावदर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. पुष्पावती नदीच्या तीरावर वसलेले हिवरे खुर्द गाव. गावात अनेक धार्मिक मंदिरे असून प्रामुख्याने काळभैरवनाथ मंदिर, मुक्तादेवी मंदिर व लोकेश्वर मंदिर. लोकेश्वर मंदिर हे पुष्पावती नदी तीरावर असून सुमारे 50 वर्षापूर्वी जुन्या पिढीतील लोकांनी 1970 ते 75च्या आसपास बांधले होते. तेव्हापासून सुरू असलेला महाशिवरात्रीचा सप्ताह आजही तसाच सुरू आहे. 50 वर्ष पूर्ण झाली तरी अखंडपणे सुरू आहे. लोकेश्वर मंदिर जीर्ण झाल्यामुळे तसेच येडगाव धरणाचा पाणीसाठा मंदिरापर्यंत येत असल्यामुळे मंदिर बांधकाम जीर्ण झाले. त्यामुळे गावातील ग्रामस्थांनी ठरवले की या ठिकाणी नूतन लोकेश्वर मंदिर बांधायला पाहिजे. त्यानुसार गेले एक वर्ष मंदिर बांधकाम सुरू होते. मंदिर बांधकामात जवळपास एक वर्ष कालावधी लागला असून त्यास 40 लक्ष रुपये खर्च झालेला आहे. सदर मंदिर हे पूर्णपणे ग्रामस्थांच्या लोकसहभागातून, लोकवर्गणीतून साकारले गेले आहे, असे भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी व ग्रामस्थ दत्तू वायकर, हरिभक्तपरायण खंडू वायकर, हरिभक्तपरायण शंकर महाराज वायकर, ज्ञानेश्वर वायकर, केरभाऊ शिर्के, अशोक खंडू वायकर, पांडू वायकर, यशवंत यंदे, विकास वायकर, प्रकाश वायकर, रामदास येंधे, शहाजी वायकर, हरीश औटी, नारायण वायकर, सुनील सोनवणे, अतुल वायकर यांनी सांगितले. सदर लोकेश्वर मंदिराचा सोहळा हा 3 दिवस चालणार असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं.
नमस्कार. आज आपण आहोत हिवरे खुर्द येथील पुष्पामाई तीरावर. या ठिकाणी या गावातील जे ज्येष्ठ बंधू आहेत, बरेचसे ज्येष्ठ नागरिक आहेत, गावातील प्रत्येकाच्या श्रमदानातून या ठिकाणी भव्य असे लोकेश्वर मंदिर उभारले आहे. या मंदिराचा जो जीर्णोद्धार सोहळा आहे तो उद्यापासून चालू होत आहे, 19, 20, 21. तर उद्या भव्य अशी मिरवणूक आहे. 21ला याची महादेवाची स्थापना आहे. ते तदनंतर 7 दिवस इथं सप्ताह आयोजित केलेला आहे. तरी परिसरातील सर्व भाविकांनी व भक्तांनी या सप्त्यामध्ये सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे हिवरे खुर्द ग्रामस्थांतर्फे सर्वांना विनंती करण्यात येत आहे.
1974 साली ह्या पूर्वीच्या मंदिराची स्थापना केली होती. त्यानंतर आता बराच काळ गेल्यानंतर बर्णीदाराचा पुन्हा आम्ही आता मोठा उत्साह जीर्णोद्धार साजरा करीत आहोत 19 तारखेपासून. आणि त्या पेंडीची मिरवणूक उद्या 19 तारखे शिवजयंतीच्या निमित्त मिरवणूक करणार आहोत आणि 20ला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. आणि
नाही नाही नाही.
बोल.
उद्या सकाळी 9 वाजता मूर्तींची मिरवणूक शिवजयंतीनिमित्त शिवाजी महाराजांच्या याच्यासह मिरवणूक होणार आहे आणि 20 तारखेला सप्ताहाची स्थापना होणार आहे आणि 21 तारखेला कलशारोहण आणि मूर्ती स्थापना होणार आहे.
बोलू का? तरी ग्रामस्थांनी व पंचक्रोशीतील सर्व लोकांनी आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहावे हीच नम्र विनंती.
7 दिवसाचा शिवपुराण कार्यक्रम असून रोज संध्याकाळी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती.